2026 येणारं नवीन वर्ष मेष राशीसाठी प्रगती, बदल आणि संधीचं वर्ष असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. सुरुवातीला म्हणजे जानेवारी ते मार्च जरा तणाव असेल, खर्च असेल थोडासा किंवा आरोग्यात चढउतार असतील, पण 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 एप्रिलपासून नशीब प्रचंड साथ देणार आहे आणि बदल घडणार आहे. करिअरमध्ये एप्रिल ते ऑक्टोबर या काळात प्रमोशन, नवी नोकरी, मोठी संधी तर मिळेलच, पण आर्थिकदृष्ट्या सुद्धा उत्पन्न वाढणार आहे. अडकलेली रक्कम परत मिळण्याची शक्यता आहे. प्रॉपर्टीमध्ये तुम्ही गुंतवणूक करण्याची शक्यता आहे. आणि प्रेमाबद्दल बोलायचं झालं तर प्रेमात गोडवा, जुनं प्रेम परत येण्याची सुद्धा शक्यता आहे. जुलै ते डिसेंबर लग्नाचे योग सुद्धा मेष राशीसाठी आहेत. घरात एखादं शुभ कार्य, नवीन वाहन किंवा घर खरेदीचे योग आहेत. बिझनेसमध्ये सुद्धा विस्तार, नवीन प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य एप्रिल नंतर मजबूत असेल, पण थोडासा थकवा, मानसिक ताण थोडा जाणवू शकतो. एकूणच एप्रिल नंतर 2026 हे वर्ष यशाचं आणि स्थैर्याचं मेष राशीसाठी असणार आहे. पण सगळं चांगलं चांगलंच घडणार आहे का हो? असं तर नसतं ना. आयुष्यात सगळे दिवस सारखे नसतात. मग कोणत्या गोष्टीमध्ये काळजी तुम्हाला घ्यावी लागेल किंवा कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या मनाविरुद्ध घडू शकतात, हे जरा सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.